आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260400.
ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
हर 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 भोले नमः शिवाय.
नमः शिवाय.
बाबांच्याही समाधी श्री संतांचे माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. बाबांच्याही चरणाशी समर्पित आणि बाबांनाही धन्यवाद. बाबांनी आमचं कीर्तन आज ऐकलं नाही का? हा. आदरणीय आमचे हा बाबासाहेब महाराज गायकवाड यांच्या चरणाशी विनम्र भावाने अभिवादन करतो. सगळे टाळकरी गावकरी सगळ्यांच्या चरणाशी विनम्र भावाने अभिवादन करतो आणि झालेल्या सेवेला पूर्णविराम देतो. विठ्ठल.
रूपी सेवा विकास महाराज काकड, योगायोग कालही काकड महाराज होते, आजही काकड महाराज आहे. 2 दिवस काकड परिवारानं या ठिकाणी येऊन आत्माराम बाबांची सेवा केली, त्यांना मी या ठिकाणी प्रथमतः धन्यवाद देतो. आणि हा त्रिदिनी सप्ताह चालू असताना प्रत्येक जण आपलं या ठिकाणी तन मन धनानं प्रत्येकाचं योगदान देत असतो. मी प्रथमतः या ठिकाणी आपल्या आश्रमावर या